नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दत्तात्रय काकड, कावेरी सीड्स कंपनी प्रतिनिधी, आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत करतो.
आणि याला काय करतो ते एकदा सडीचं गेले का? सडीचं गेलं का?
शेतकरी बंधूंनो, आज आलो होतो आपण अं, न्यू भाग्यश्री एजन्सी अं, केदारखेडा येथे आणि आज माझ्यासोबत आहेत अं, कैलास भाऊ गाडे.
काय हा,
अं, हे देळगाव ताडचे रहिवासी आहे. अं, गे- कैलास भाऊंनी गेल्या वर्षी बंपर कावेरी सीडचं बंपर या मक्का वाणाची लागवड त्यांनी केली होती.
काय म्हणले? म्हणलं त्यांना फोटो टाका म्हणा आणि सगळं स्पेसिफिकेशन करू म्हणा, त्याला क्वालिटी सगळं सारखं.
तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना प्रति एकर उत्पन्न किती आलं आणि थोडं अ, बंपर या मानाबद्दल त्यांना काय आवडलं.
बरं बरं चालेल. फोटो आणले का म्हणलं याला?
तर अ, सर्वप्रथम कैलास भाऊ त्यांचा परिचय देतील.
फोटो आणले का?
नमस्कार, माझं नाव कैलास रामराव गाडे, राहणार देऊळगाव ता तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
फोटो आणले का? बरं बरं चालेल चालेल. तू कुठं हॉटेलला बसेल काय?
मागच्या वर्षी मी कावेरी सीडचं वा वाण मक्का बंपर र रब रब्बी पिकासाठी घेतलं होतं अडीच एकरमध्ये.
बरं बरं या.
तर मला एकरी सरासरी चोपन्न ते पंचावन्न क्विंटलचं ॲव्हरेज आलं.
अद्रक सगळे फोटो.
अडीच एकरमध्ये मला एकशे पस्तीस क्विंटलचं सरासरी उतारा निघलं.
मी तेच करतो आता काय.
तरी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की हे वाण नक्की अवश्य एक बॅग कवत नाही लावून बघा आणि खात्री करून बघा, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
अद्रक सफेद मिरच्या लिबायला.
माझा मोबाईल नंबर आहे सत्तर अडतीस त्र्याण्णव सत्याहत्तर झिरो चार.
शिळी दे कुठे बघू, शिळी दे.
धन्यवाद.
जेव.